तर या क्षणाला सगळ्यात आधी आपण एक्सक्लुझिव्ह अशी बातमी पाहतोय थेट पुण्यामधून, ज्या ठिकाणी वसंत मोरेंची पुढची भूमिका काय, तर वसंत मोरे हे शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः अमोल कोल्हे यांची देखील त्या ठिकाणी उपस्थिती असल्याचं आपण पाहतोय. खुद्द शरद पवार, वसंत मोरे पुण्यातील शरद पवारांच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि वसंत मोरे शरद पवारांच्या भेटीला गेल्यानंतर या संदर्भातले अनेक चर्चा सुरू झाल्या. तर वसंत मोरे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. वसंत मोरे पुण्यातल्या शरद पवारांच्या कार्यालयामधून आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य यावेळी पाहतोय. मिकी घई आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देतात. मिकी, खरं तर पत्रकार परिषदेच्या आधी वसंत मोरे आणि शरद पवार यांची कार्यालयात सुरू असलेली भेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण दाखवतोय. पुढच्या क्षणाला काय होऊ शकतंय?
आणि Vasant More. Hello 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 hello.
Vicky, माझा आवाज येतो आपल्यापर्यंत? मिकी घई आपले प्रतिनिधी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतात. वसंत मोरे पुण्यातल्या शरद पवारांच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि अगदी काही क्षणामध्ये सुरू होणारी पत्रकार परिषद त्याची देखील संपूर्ण तयारी झालेली आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये वसंत मोरेंच्या निर्णयाबाबत शरद पवार बोलतात का? दुसरीकडे पक्षचिन्हाबाबतही आज सुप्रीम कोर्टानं ज्या सूचना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटाला दिल्या आहेत त्यावरही ते बोलण्याची शक्यता आहे. मिकी घई आपले प्रतिनिधी आपल्यापर्यंत अधिक माहिती पोहोचवतात. मिकी, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण दाखवतोय वसंत मोरे आणि शरद पवार यांच्या कार्यालयातील भेटी संदर्भातली, पुढच्या क्षणी काय होऊ शकतं?
Vasant More हे शरद पवारांची भेट घेत आहेत, मात्र ते शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामध्ये प्रवेश करणार का हे अद्याप त्यांनी उघड केलेलं नाही. याबाबत त्यांना वारंवार विचारलं असता आपण आपला निर्णय घेण्यासाठी आणखी काही वेळ घेऊ असं ते म्हणतायत. मात्र या ठिकाणी शरद पवार जे आलेले आहेत त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये, ते प्रामुख्याने निलेश लंके यांच्यासोबत त्यांना जी पत्रकार परिषद घ्यायची आहे, अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून जी उमेदवारी जाहीर करायची आहे त्यासाठी शरद पवार आलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आहेत आणि निलेश लंके देखील थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी दाखल होणार आहेत. त्याआधी वसंत मोरे या ठिकाणी आलेले आहेत आणि शरद पवारांची त्यांनी भेट घेतलेली आहे. मात्र वसंत मोरे हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षात प्रवेश करणार का याबाबत अजूनही स्पष्ट बोलत नाहीयेत, कारण वसंत मोरे यांना लोकसभेची निवडणूक लढवायची आहे हे त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि पुण्यातील लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष लढवणार आहे आणि काँग्रेस पक्ष हा निवडणूक लढवणार असल्यामुळे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा लढवता येणार नाहीये. त्यामुळे वसंत मोरे या ठिकाणी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. अपक्ष लोकसभेची निवडणूक लढवतात का हे पाहावं लागेल. वसंत मोरे हे पुण्यातील कात्रज भागातून निवडून आलेले आहेत. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेचे फक्त 2 नगरसेवक निवडून आलेले होते, त्यामध्ये वसंत मोरे यांचा समावेश होता. खरं तर प्रभाग 4चा होता, त्या 4 पैकी 3 जे वसंत मोरेंचे सहकारी होते ते पराभूत झाले आणि वसंत मोरे 225 मतांनी निवडून आले आणि त्यानंतर 5 वर्ष ते मनसेकडून नगरसेवक म्हणून कार्यरत राहिले. मात्र आपण सगळे जाणतो की 2 दिवसांपूर्वी त्यांनी मनसेचा राजीनामा दिला आणि तो याच कारणास्तव दिला की त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायची आणि मनसे त्यासाठी तयार नाहीये. आता शरद पवार यांचा जो पक्ष आहे तो या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देणार हे स्पष्ट आहे. या ठिकाणी निलेश लंके दाखल झालेले आहेत. खरं तर आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन जे प्रामुख्याने आहे ते निलेश लंके यांच्यासाठी करण्यात आलेलं आहे. अहमदनगर दक्षिण मधून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे निलेश लंके उमेदवार असणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आता थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर एका सभेचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. या सभेमध्ये ही घोषणा होण्याची शक्यता आहे. कालच सुजय विखे पाटील यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून जाहीर करण्यात आली आहे आणि त्यामुळे तात्काळ या ठिकाणी आपण पाहतो आहोत हालचाली होताना आपल्याला दिसत आहेत. निलेश लंके हे तातडीने पुण्यात पोहोचलेले आहेत आणि शरद पवार जे काही वेळापूर्वी नाशिकमध्ये होते राहुल गांधी यांच्यासोबत न्याय यात्रेमध्ये, ते हेलिकॉप्टरनी पुण्यात दाखल झालेले आहेत आणि ही सगळी लगबग यासाठीच आहे की तातडीने सुजय विखे पाटील यांच्या विरोधामधला जो महाविकास आघाडीचा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार आहे तो घोषित करण्यात यावा आणि त्यासाठीच या ठिकाणी सगळा जो स्टेज आहे तो सज्ज आहे. अर्थात चर्चा पुन्हा होतीये ती वसंत मोरे यांची जी या ठिकाणी जी पत्रकार परिषद आहे ती मात्र निलेश लंके यांच्यासाठी आयोजित करण्यात आली आहे. आपण पाहतो आहोत निलेश लंके जे आहेत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. निलेश लंके हे या ठिकाणी जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि शरद पवारांची ते भेट घेत आहेत. निलेश लंके शरद पवारांना भेटण्यासाठी आतमध्ये जात आहेत. निलेश लंके शरद पवारांना भेटण्यासाठी म्हणून जे आहेत आतमध्ये जात आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.